महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शहरातील पर्यटकांसाठी सिडको N8 Nehru उद्यानात नौका विहार सुरू होत आहे. परिसरातील नागरिकांना मनोरंजनासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून नवीन वर्षाची भेट देण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त यांनी महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त शहरातील नागरिकांसाठी विविध विकास कामांची आणि नवीन प्रकल्प उपक्रमांचे उद्घाटन करून सुरुवात केली आहे. महानगरपालिका आयुक्त यांच्या संकल्पनेतून शहरात म्युझियम, संग्रहालय, गार्डन, मैदाने यासह विविध नवीन उपक्रमांची सुरुवात प्रशासनाकडून करण्यात आली आहे. मराठवाड्यातील राजधानी असलेल्या शहरात सिद्धार्थ उद्यान एकमेव भव्य गार्डन असल्याने पर्यटक आणि नागरिकांची याच ठिकाणी ओढ असल्याची शहरात इतरही महानगरपालिका उद्यानात सिद्धार्थ उद्यानासारखं मनोरंजनासाठी विशेष व्यवस्था करण्यात यावे या हेतूने महानगरपालिका आयुक्त यांनी पुढाकार घेऊन N8 CIDCO botanical garden, Amkhas मैदान जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, हर्सुल परिसरातील स्मृतिवन उद्यान, टीव्ही सेंटर स्वामी विवेकानंद उद्यान या सर्व गार्डनचे नूतनीकरण, सुशोभीकरण करून कायापालट करण्याचा निश्चय केला, जेणेकरून परिसरातील नागरिकांना आणि पर्यटकांना मनोरंजनासाठी लाभ घेता यावा. महानगरपालिका प्रशासन सिडको N8 येथील बॉटनिकल उद्यानात मागील काही दिवसांपूर्वी बच्चे कंपनीसाठी मिनी ट्रेन सुरू केली आहे आणि या ठिकाणी खवय्याकरिता खाऊ गल्ली सुद्धा लवकरच सुरू करण्यात येणार आहे. आता याच गार्डन शेजारी असलेल्या सिडको N8 Nehru उद्यानात पर्यटकांचा मानाचा तुरा म्हणून या गार्डनमधील सरोवरात नौका विहार सुरू करण्यात येणार आहे. नौका विहारकरिता पूर्ण तयारी झाली असून सरोवर भागात सुशोभीकरण केले असून बच्चे कंपनीला खेळणीसोबत नागरिकांना, पर्यटकांना सरोवरात विहार भ्रमण करण्यासाठी जवळपास 4 नौका तैनात करण्यात आलेल्या आहेत. महानगरपालिका प्रशासन यांच्या आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या प्रयत्नातून पर्यटक आणि नागरिकांना नवीन वर्षाची भेट असणार आहे. नौका विहार येत्या 2 दिवसात सर्वांसाठी खुले करण्यात येणार आहे.